नमस्कार, swatis kitchen foodमध्ये आज आपण चायनीज सेंटर किंवा हॉटेलमध्ये जसे लॉलीपॉप मिळतात तसे लॉलीपॉप बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करावं लागेल ते बघूयात. चिकनचे लॉलीपॉप बनवण्यासाठी तुम्ही कढई आहे ती एकतर नॉनस्टिक वापरा किंवा लोखंड वापरा. शक्यतो लोखंड वापरा, कारण नॉनस्टिक आरोग्यासाठी जास्त चांगलं नाही. लोखंडाची कढई वापरल्यामुळे काय होईल, तुम्ही ज्यावेळेस लॉलीपॉप कढईमध्ये सोडता त्यावेळेस ते तळाला न चिकटता सहज वरती येतील. त्यामुळे लॉलीपॉपचं कोटिंग आहे ते खराब होणार नाही, त्यामुळे तेलही खराब होणार नाही आणि लॉलीपॉप शेपमध्ये राहतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी चिकनचे काही पीस घेतलेले आहेत. तर यासाठी सर्वात पहिल्यांदा स्लरी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे 1 वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. हा चमच्याने मिक्स करू आणि याच्यामध्ये सुरुवातीला वाटीभर पाणी घालून घेऊ. चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा अर्धी वाटी पाणी घालू. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपली स्लरी तयार झाली. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. पाव चमचा लाल तिखट आणि ऑरेंज रेड नावाचा फूड कलर इथे मी वापरलेला आहे. तर हा कलर मी 2 चिमूट होतील एवढा वापरलेला आहे आणि ही स्लरी आहे ती ऑरेंज लाईट रंगावरती ठेवलेली आहे. तुम्हाला जर सेम हॉटेलसारखे त्या रंगासारखे जर लॉलीपॉप हवे असतील तर तुम्ही अजून 2 चिमूट कलर टाकू शकता. त्यामुळे ही स्लरी आहे ती थोडी लाल रंगाची होईल आणि चिकन लॉलीपॉपला तसा मार्केटसारखा कलर येईल. स्लरी तयार झाली. आता लॉलीपॉपना लावण्यासाठी पिठाचं कोटिंग करून घेऊ. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी मैदा आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता हे चमच्याने मिक्स करून घेऊ. आता हे चिकनचे पीस आहेत त्यांना मॅरिनेट करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी चवीपुरतं मीठ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट भरपूर घालायची, त्यामुळे चिकन लॉलीपॉपना छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर 1.5 चमचा सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा लाल तिखट आणि चिमूटभर हळद घातली. त्याचबरोबर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा घातला. मी डार्क सोया सॉस वापरलेला आहे. इथे मी मॅरिनेशनमध्ये ही थोडी पिठं घातली, त्याचं कारण म्हणजे मसाले एका बाजूला आणि सॉस एका बाजूला आणि चिकनचे पीस एका बाजूला असं होऊ नये, हे सर्व मिळून यावं यासाठी मी याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा घातला. त्यानंतर एक अंडं फोडलं, त्याच्यामधील जो पांढरा तेलासारखा भाग असतो किंवा लिक्विड असतं ते घालून घेतलं. हे पीस मी थोडे अल्टीपल्टी करून घेतले. हे मॅरिनेशन आपण हाताने किंवा चमच्याने मिक्स करू शकत नाही, कारण हे मांस हाडांपासून वेगळं होऊ शकतं. सॉस मसाले एकत्र होण्यासाठी आपण हे एका बाउलमधून दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलं. त्यामुळे काय झालं, खालचा जो मसाला होता बाउलमध्ये तो पुन्हा वरती आला.
या प्रकारे हे मसाले किंवा सॉस आहेत ते पीसमध्ये असे मिक्स करून घ्यायचे. तर हे मॅरिनेशन आहे ते 10 मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचं. त्यामुळे काय होतं, फ्लेवर्स आहेत ते या पीसमध्ये मुरले जातात. हे पहा, या पद्धतीने हे जे सॉस आहेत किंवा हे मॅरिनेशन आहे ते या पीसना असं लावून घ्यायचं. आता हे पहा, हा पीस मॅरिनेशनमधून उचलून घेताना पूर्ण सॉस किंवा मसाल्यांबरोबर उचलून घ्यायचा. हे पहा, माझ्या बोटांना सॉस आहे किंवा मसाले आहेत तर ते सुद्धा पीसबरोबर उचलून घ्यायचे, फक्त पीस पीस उचलून घ्यायचे नाहीत. तर मी पुन्हा एकदा दाखवते. हे पहा, मी सॉस बरोबर किंवा हे मसाले आहेत मॅरिनेशनमधले ते उचलून घेतलेले आहेत पीसबरोबर आणि या पीसवरती सोडलेले आहेत. त्यानंतर हे पीठ, कोरडं पीठ लावून घ्यायचं अशा पद्धतीने. पीठ लावून घेतल्यानंतर जास्त वेळ असं ठेवायचं नाही, पटकन बॅटरमध्ये डीप करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे,
नाहीतर मग ते खाताना पितळ्यासारखे लागतात.
याच पद्धतीने तिसरा लॉलीपॉपही सॉसबरोबर किंवा मसाल्यांबरोबर उचलून घेतला, पिठामध्ये सोडला आणि त्याच्यावरती हे बोटांना लागलेले सॉसही सोडलं आणि हे पीठ आहे ते त्यावरती लावून घेतलं या प्रकारे.
आता यांना स्लरीमध्ये डीप करून घेऊयात.
इथे आपली स्लरीसुद्धा तयार आहे. स्लरी तयार करून खूप वेळ झाला, त्यामुळे हे चमच्याने ढवळून घेऊ, म्हणजे खाली बसलेलं पीठ पुन्हा चांगल्या पद्धतीने मिक्स होईल. आता याच्यामध्ये लॉलीपॉप डीप करून घेऊ. आता याला तेलामध्ये सोडून घेऊ. तेल चांगलं तापलेलं आहे.
मोठ्या गॅसवरती लॉलीपॉप तळले तर ते कच्चे राहण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस शक्यतो मध्यम असावा. मध्यम गॅसवरती हे पीस आहेत ते चांगले तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता लॉलीपॉपना छान रंग आलाय आणि हे आकाराने सुद्धा बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. लॉलीपॉप तळून झाल्यानंतर शेवटी शेवटी हे तुम्हाला एकदम कडक झाल्यासारखे जाणवतील, पण थोड्या वेळाने ते सॉफ्ट होतात. तर इथे लॉलीपॉप असे तळून झालेले आहेत. आता याला काढून घेऊ.
तुम्ही ते बघू शकता, तेल अगदी स्वच्छ आहे, कुठेही तेल खराब झालेलं नाही किंवा कोटिंग तेलामध्ये मिसळलं गेलेलं नाही. लॉलीपॉपला परफेक्ट शेप येण्यासाठी लॉलीपॉप तेलामध्ये आहे असं थोडा वेळ धरून ठेवायचा, त्यानंतर तेलामध्ये सोडायचा. हा अगदी लास्टचा पीस होता, तोही मी अशा प्रकारे तळून घेते. तर अशा प्रकारे इथे मी सर्व लॉलीपॉप तळून घेतलेले आहेत. एखादा लॉलीपॉप तोडून बघूयात. तर तुम्ही बघू शकाल काय सुरेख रंग आलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.